नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत करतो. कानावर आलेल्या गोष्टींपेक्षा डोळ्यांनी पाहिलेल्या गोष्टीवरच विश्वास ठेवावा, कारण ऐकलेलं बहुतांश वेळा कुणाच्या तरी सोयीस्कर शब्दातून आलेलं असतं. प्रत्येक सांगणारा सत्य सांगेलच असं नाही आणि प्रत्येक ऐकणारा योग्य अर्थ लावेलच असंही नाही. अफवा, गैरसमज आणि द्वेष यांचा जन्म बहुतेक वेळा कानातूनच होतो. शब्दांना रंग चढवता येतात, अर्थ बदलता येतात, पण डोळ्यांनी पाहिलेल्या वास्तवाला तसं सहज वाकवता येत नाही. स्वतः अनुभवलं, स्वतः पाहिलं तरच मन ठाम राहतं, नाहीतर दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून आपण नात्यांमध्ये दुरावा निर्माण करतो, चुकीचे निर्णय घेतो आणि नंतर पश्चाताप करत बसतो. प्रत्येक गोष्टीत उडी मारण्याआधी थांबून पाहणं, समजून घेणं आणि खात्री करून घेणं हेच शहाणपणाचं असतं. कारण ऐकलेली गोष्ट क्षणात बदलते, पण पाहिलेलं सत्य आयुष्यभर लक्षात राहतं. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.